येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
नाशकात युवक- युवतींसाठी रोजगार मेळावा संपन्न. नाशिकमधील नामांकित शैक्षणिक संस्थेचे महात्मा गांधी विद्या मंदिर आणि संस्थेचे समन्वयक डॉक्टर अपूर्व प्रशांत हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहरातील पंचवटी College of Management and Computer Science महाविद्यालयात भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी महाविद्यालयातील 1200 ते 1500 विद्यार्थ्यांनी या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घेऊन engineering, medical, banking, pharmacy, ITI, अभियांत्रिकी इत्यादी आपल्या आवडत्या क्षेत्रातील नामांकित कंपन्यांमध्ये मुलाखती देऊन जॉबची निवड करण्यात आली.
महाराष्ट्र शासनाच्या कामगार कल्याण मंडळ आणि महात्मा गांधी विद्या मंदिर या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आज प्लेसमेंट ड्राईव्ह आपण घेतलेला आहे. वेगवेगळ्या कंपनीज या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ते विद्यार्थ्यांना प्लेसमेंट देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मुलाखती घेत आहेत. एक खूप चांगली संधी कामगार कल्याण मंडळाने विद्यार्थ्यांना या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मी कामगार कल्याण मंडळाला धन्यवाद देतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थी आजच्या या सगळ्या प्लेसमेंट ड्राईव्हमध्ये सिलेक्ट होतील आणि एक चांगली जॉब अपॉर्च्युनिटी या सगळ्या विद्यार्थ्यांसमोर मिळेल, अशी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, विभागीय कार्यालय नाशिक आणि पंचवटी महात्मा गांधी विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा रोजगार मेळावा इथे आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला या रोजगार मेळाव्याला इथे मिळालेला आहे. 40 नामांकित कंपन्या इथे उपस्थित झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांची बरीच उपस्थिती आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जास्तीत जास्त लोकांना यातून रोजगार उपलब्ध मिळेल अशी आमची आशा आहे.
महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळ, महात्मा गांधी विद्या मंदिरचं BMBCS College Computer Science and Management च्या वतीने या ठिकाणी जो रोजगार मेळावा घेतलेला आहे, त्या रोजगार मेळाव्यामध्ये असंख्य होतकरू तरुण, ज्यांना रोजाना हात काम मिळत नाही, असे अनेक हजारो विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले. 40 कंपन्यांचा हा प्रतिसाद आहे. या ठिकाणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अपूर्व भाऊ हिरे आणि राज्य त्याचे आयुक्त भावना बच्छाव मॅडम यांनी या परिश्रम घेऊन त्यांच्या टीमने हा काम करून हा यशस्वी करून या ठिकाणी दिलेला आहे. मला खात्री आहे की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल या दोन्ही गटामध्ये या 40 कंपन्यांमार्फत या बेरोजगारांना संधी मिळून त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून एक मिळालेली सुवर्ण संधी आहे. वास्तविक हा कायदा 1953 पासूनचा आहे, परंतु या भावना मॅडमने आल्यापासून हा रोजगार मेळावा, चौथा मेळावा अतिशय यशस्वी होते, याचा आम्हाला आनंद वाटतो.
या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक जिल्हाधिकारी नाशिकचे अर्पित चव्हाण, तसेच असिस्टंट कमिशनर लेबर वेलफेअर बोर्डाचे भावना विश्वास बच्छाव यांच्यासह संस्थेचे उपाध्यक्ष हरीश आडके, मुख्य कार्यकारी अधिकारी BS Yadav यांच्यासह कामगार कल्याण मंडळाचे इतर अधिकाऱ्यांसह महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.